नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आता ही एक वगार आहे एक दीड वर्षाची, ही विक्रीला आहे. शेतकरीची वगार आहे. शेतकरी म्हणजे माझीच वगार आहे मित्रांनो, ही दुसरी कोणाची नसून माझीच आहे. आमच्या घरच्या म्हशी आहेत दोन तीन, त्यांची एक म्हशी आहे ही, एक दीड वर्षाची आहे फक्त, जास्त नाही. जर कोणाला खरेदी करायची असेल तर संपर्क करा. आता तुम्हाला मी एक सांगतो, जे शेतकरी असतील ज्यांना पाडा पाळण्यासाठी खरेदी करायची असेल त्यांनीच कॉल वगैरे करा. आणि माझा गावाचा पत्ता तुम्हाला सांगतो. माझं जे गाव आहे, माझं गाव आहे दापोरी, सोनगीरपासून एक किलोमीटर अंतर आहे माझं गाव, तालुका जिल्हा धुळे. जर कोणाला ही वगार खरेदी करायची असेल तर संपर्क करा, कारण मंगळवारचा बाजार आहे. जर कोणी जर खरेदी नाही केली तर मला मंगळवारच्या दिवशी बाजारात घेऊन जायची आहे. जर कोणाला खरेदी करायची असेल तर लवकरात लवकर संपर्क करा. मी जास्त पैशाकडे बघणार नाही मित्रांनो, कमी जास्त करून देऊन टाकणार आहे. सांगायची किंमत हिची दहा हजार रुपये, ही फक्त सांगायची किंमत आहे. जर कोणी योग्य भावात मा मागितली तर आपण त्यांना देऊन देणार आहे. आणि जर तुम्हाला वगार पसंत पडली असेल तर मला फोनवरती तुम्ही बोलून जर तुम्हाला बेणं वगैरे द्यायचं असेल मला तर तुम्ही देऊ शकता. जर तुम्हाला वगार इथं नाही पटली तर तुम्हाला मी ते फोनपेने लगेच परत करून दिलं बेणं वगैरे तुम्ही जेवढं दिलेलं असेल. तर माझा काही व्यापार वगैरे नाही आहे, पण ते कसं आहे आम्हाला आता विकायची, आमच्याकडं बारा तेरा सर्व डो गुरे, त्यांना कसं आहे आता चाराचा थोडा प्रॉब्लेम येतो आहे, त्यासाठी आम्हाला द्यायची, फक्त शेतकऱ्यांना द्यायची, व्यापाऱ्यांनी मला कॉल करायचा नाही. आता दोन गोरेसुद्धा आहे आमच्याकडे, हे सुद्धा द्यायचे, पण आपल्याला शेतकरीलाच द्यायचे पाळण्यासाठी, दुसरं कोणाला द्यायचेच नाही आहे. जर शेतकरी असतील त्यांनीच संपर्क करा, नाहीतर आपण पाळण्या पाळायला तयारच होतो असं पण. पण जर शेतकरी राहिला तर आपण त्यांना देणार आहे. दोन गोरे पण आहे आपल्याकडे आणि एक पारडी आहे, एक वगार आहे. माझा नंबर दिलेला आहे, आता हा व्हॉट्सअप नंबर नाही, फक्त हा कॉलिंग नंबर आहे. फक्त ज्यांना खरेदी करायची असेल त्यांनीच कॉल करा, उगाच कोणी कॉल करू नका.